भिडे नावाचा किडा पुन्हा बरळला. अरे, आंब्याची पैदास असणारा हा भिडे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक महाराष्ट्रामध्ये बंद करण्यापर्यंत ह्याची मजल चालली. ह्या भिडेला पोसलाय कोणी, ह्या भिडेच्या पाठीमागं आहे कोण, याचा शोध या महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींनी घेणं गरजेचं आहे. अरे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांचं स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही राज्याभिषेक बंद करत असाल तर या भिडेला या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांनी या स्वराज्यासाठी रक्त सांडलेलं आहे आणि हे राज्य निर्माण केलेलं आहे. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मतं मागणाऱ्या सरकार जर ह्या भिडेला पोसत असेल तर या सरकारची सुद्धा कोणती मानसिकता हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण अशा या भिडेच्या अवलादीच्या पाठीमागं हे सरकार आहे. ह्या सरकारच्या पाठबळामुळंच भिडेसारखा किडा अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला आव्हान देतोय. अरे, या छत्रपतींच्या मावळ्यांनी ज्या अर्ध्या आशिया खंडावरती राज्य असणाऱ्या औरंगजेबाला जमू दिलेलं नाही, त्या औरंगजेबाला याच मातीमध्ये गाडण्याचं काम कोणी केलं असेल तर या महाराष्ट्रातील तमाम शिवाजी महाराजांच्यावर ज्यांनी प्रेम करणाऱ्या मावळ्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अफजल खानासारखा बलाढ्य असणारा त्या ठिकाणी राक्षस करा करा छत्रपती शिवाजी महाराजांना फाडला. आणि भिडे, तुझी काय अवकात आहे? तुझ्यासारख्या लोकांनी आता इथून पुढच्या काळामध्ये तुमचं तोंड बंद ठेवणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. अन्यथा महाराष्ट्रातला शिवप्रेमी या भिडेला इथून पुढच्या काळात रस्त्यावर फिरू देणार नाही, असं सुद्धा या निमित्तानं सांगतोय. आणि भावानो, यावर्षी रायगडावर आपण 6 जूनला मोठ्या ताकदीनं उपस्थित राहायचं आहे, जास्तीत जास्त संख्येने यायचं आहे आणि या भिडेसारख्या किड्यांना दाखवून द्यायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी आपण बांधील आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं रक्त आपल्या धमन्यांमध्ये सळसळत आहे. म्हणून मोठ्या संख्येने कितीही पाऊस पडू द्या, यावर्षी जास्तीत जास्त संख्येनं रायगडावर उपस्थित राहू.